हॅलो, सो मी आज विचार करत होती की एखादा सेलिब्रिटी लुक ट्राय केला तर मी आज चूज करते Mukta Barve. सो आपण हा ड्रेस वेअर केलाय. चेहऱ्यासाठी आपण यूज करणार आहोत फेसेस कॅनडाची rose gold strobe cream, which contains shea butter and hyaluronic acid, ज्यामुळे आपल्याला मिळतो इन्स्टंट ग्लो. बट he me mix करणार आहे foundation सोबत. Yes, Hydra Matte foundation by Faces Canada. हे आपल्याला देतं बिल्डेबल कव्हरेज आणि 24 hour hydration. As you can see, मला किती छान कव्हरेज मिळालंय आणि हे खूप छानपैकी आपल्या चेहऱ्यावर दिसतं. त्यानंतर आपण यूज करणार आहोत फेसेस कॅनडाची कम्फी मॅट वाव लिपस्टिक. माझ्याकडे जो शेड आहे तो चॉको कॉचर आहे. ही खूप लाईट वेट, बजेट फ्रेंडली आहे, फक्त ₹299. आणि हो, food proof and kiss proof सुद्धा आहे हा. आणि हा आहे माझा फायनल लुक. कसा वाटतोय? सनलाईट मध्ये तर चेहरा अगदी उठून दिसतो. वाटते की नाही मी Mukta Barve सारखी? पटापट कमेंट सेक्शन मध्ये सांगा. आणि हो, तुम्हाला प्रोडक्ट्स घ्यायचे असतील तर तुम्ही हा QR code scan करू शकता. बाय.